समाज मंदिर पडत आहे, आमदार गोपीचंद पडळकर लक्ष देणार आहेत की नाही, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी केला आहे. सुशील कांबळे म्हणालेत की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असून या ठिकाणी समाज मंदिर बांधण्यात आले. मात्र गेल्या 8 वर्षात या समाज मंदिराची अवस्था वाईट झाली असून अनेक ठिकाणी गळती झाली आहे. अनेक ठिकाणी समाज मंदिरास भेगा पडल्या असून आमदार गोपीचंद पडळकर यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले असून बहुजन हृदय सम्राट नेत्याकडून समाज मंदिराच्या दुरवस्थेबद्दल निवेदन दिले असताना सुद्धा लक्ष दिले जात नाही, हे आश्चर्याची गोष्ट असल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे म्हणत या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून मुख्याधिकारी यांना सांगितले असता ते मंगळवारी येऊन पाणी करतो असे म्हणतात, तोपर्यंत अशीच घाण ठेवायची का, असा संतप्त सवाल करत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा वापर फक्त मतापुरते राजकीय नेते करत असून राज्यकर्त्यांना काही देणे घेणे नसल्याचे सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे म्हणाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेऊन अनेक नेते मोठे झाले, त्यांना पण विसर पडला आहे. या ठिकाणी स्वच्छता न केल्यास, त्याचबरोबर समाज मंदिराची डागडुजी न केल्यास तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी दिला आहे.
नमस्कार. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. मी सुशील कांबळे. आज आपण आमच्या आंबेडकर नगरमधल्या समाज मंदिरपाशी आलो. ह्या समाज मंदिराची आवार आणि समाज मंदिराची परिस्थिती मला तुम्हाला दाखवायची आहे की मी जे CO साहेबांना सुद्धा सांगितलंय आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना पण बोलवून 400-500 लोकांच्या मध्ये त्यांना सांगून इथली परिस्थिती दाखवून निवेदन सुद्धा दिलेलं आहे. आता तुम्हाला मी सांगतो, हे बघा, हे समाज मंदिराचा आवार आहे. हे बघा कशी घाण आहे इथं. लक्षात घ्या, महामानवाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही आमची भूमी किंवा ह्यो आमचा समाज मंदिर आणि ह्यो कट्टा. इथं महामानव 1934 साली, हे बघा, इथं कोरलेलं सुद्धा आहे. महामानव 1934 साली इथं आमच्या जत येथे डफळे सरकार यांच्या माध्यमातून येऊन आम्हाला आमच्या जेवढ्या बी समाजातल्या लोकांना असं म्हणजे व्यवस्थित सगळं सांगितलं की बाबांनो, काय केलं पाहिजे आपण आणि काही नाही केलं पाहिजे. तर अशा ठिकाणी जर ही अशी परिस्थिती असेल तर काय म्हणलं पाहिजे? जी कोणी बाबासाहेबांच्या नावावरती मोठी झाली, बाबासाहेबांचं नाव घेऊन नेते झाले, माझ्या समाजातल्यांचं सांगा लागलो मी, इतरत्र लोकांचं सांगा लागलो नाही, त्यात मी स्वतः देखील आहे. काय करायला लागलाय तुम्ही? तुम्ही कसं आहे माहिती आहे का, तुमचं इलेक्शन आलं की तुम्ही जिवंत होताय.
आणि इलेक्शन संपलं की तुम्ही मरताय. म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्ही निवडून या अथवा तुम्ही पडा, इलेक्शनच्या अगोदर तुम्ही जिवंत होताय. तुम्हाला समाज दिसतोय, तुम्हाला बाबासाहेब दिसतोय, तुम्हाला समाजातले प्रत्येक लोक दिसतात. आणि इलेक्शन संपलं, तुम्ही निवडून या अथवा पडा, तुम्हाला सगळं दिसायचं बंद होतंय 5 वर्ष. एवढाच विषय. ही बघा, ही परिस्थिती काय आहे, काय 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 म्हटलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. ही सभामंडप बांधून घेतलं, काय फायदा आम्हाला या सभामंडपाचा? सभामंडप काय पुष्ट्याचं बिष्ट्याचं बांधलं का काय काय माहित. वरनं टप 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 गळतंय सगळं, सगळीकडनं तुटलंय फुटलंय. हा? आणि ही मला वाटतं सभामंडप बांधून माझ्या अंदाजे खर्चून एक 7-8 वर्ष झाली असतील. 7-8 वर्षामध्ये जर ही सभा मंडपाची परिस्थिती असेल तर काय पुष्ट्याचंच बांधलंय म्हणणार की. हे बघा, हे आवार बघा, काय परिस्थिती, काय म्हटलं पाहिजे. हे बघा, इथं हे मेन आमचं मंदिर, ह्या मंदिराच्या गाभाऱ्याची परिस्थिती बघा काय आहे आज. असं आपल्या घराची परिस्थिती आपण ठेवतोय का? हा, मी सीओ साहेबांना फोन लावला. सीओ साहेब काय म्हणतात, मी तुम्हाला मंगळवारी येतो आणि सगळी पाहणी करतो, त्याच्यानंतर ना आपण साफसफाई करू. मग आज आहे शनिवार, मंगळवारपर्यंत थांबायचं आहे का? सीओ साहेबांच्या जर घरची परिस्थिती अशी असती तर सीओ साहेब म्हटले असते का नाही, अजून एक 4 दिवस थांबून 5व्या दिवशी आपण करू? हा, त्याच्यानंतर ना आमदार साहेबांना इथं बोलवून, गोपीचंद पडळकर यांना बोलवून ही परिस्थिती सांगितली होती की हे बघा, आमचं समाज मंदिर पडायला लागले पूर्ण सगळं. हे बघा, ही सगळी पडझड झालेली आहे आमच्या समाज मंदिराची परिस्थिती बघा. हे बघा, सगळं मेन जी पिलर आहेत ना आडवी, ही जी बीम आहेत ना, ती सगळी पूर्ण फुटून तुटून गेलेली आहेत. सगळीकडनं समाज मंदिराची इमारत जी आहे ती अशी सुटायला लागली आहे. ही बघा, तिकडच्या बाजूला पण बघा, ही बघा, ही पूर्ण सगळं कट झालंय. ही बाजू तिकडची बाजू इकडं, तिकडची बाजू तिकडं झाली. ही बघा, ही बघा, ह्या बाजूचं पण बघा तुम्ही काय परिस्थिती आहे. ही पण बाजू बघा, पूर्ण सगळे आडवे जी बीम्स असतील ना, सगळे पूर्ण फुटून फुटून चालल्यात. पूर्ण समाज मंदिर हे पूर्ण म्हणजे पूर्ण 100% जीर्ण अवस्थेत गेलेलं आहे. आमदार साहेबांना जर करता बाकीचे कार्यक्रम झाले असतील त्यांचे, तर थोडंसं ह्याच्यावरती लक्ष देऊन आम्हाला त्यांनी जो शब्द दिला होता 400 ते 500 लोकांमध्ये की मी तुम्हाला एक खचून 2 ते 3 महिन्यामध्ये समाज मंदिर बांधून देण्याचं मी प्रस्ताव तुम्ही दिलेला आहे मला आणि मी ते पूर्ण करून देतो तुम्हाला, असं जसं आम्हाला सांगितलं होतं, जसा शब्द दिला होता तसं तिने ती पूर्ण करावं अशी माझी हात जोडून आमदार साहेबांना विनंती आहे. आणि हा जो आवार आहे आमचा समाज मंदिराचा जो काही, तो साफ आणि स्वच्छ आणि सुंदर झाला पाहिजे, ही पण माझी विनंती आहे या सीओ साहेबांना. आणि राहिला विषय आता मी सांगतो, ही जी घाण केलेली आहे ही कुत्र्यांनी आणि मोठमोठ्या जनावरांनी, जी गोवंश आहे, जी गया आहे, त्या ह्यांनी केलेला आहे. माझं एक अजून एक हात जोडून विनंती आहे त्या गोरक्षकांना आणि प्राणी मित्रांना की बाबांनो, हे तुम्ही आमच्या इथं ज्या हिंडणाऱ्या फिरणाऱ्या गाया आहेत त्या कृपया करून तुमच्या गोशाळेत घेऊन जावावीत आणि जी प्राणी मित्र आहेत त्यांनी ती कुत्री घेऊन जाऊन त्यांचं लालन पालन करावं किंवा त्यांच्यासाठी कुठेतरी एखादा कोंडवाडा बनवावा. नसेल तर सीओ साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे, जतमध्ये आमच्या ग्रामपंचायत असताना कोंडवाडा होता, त्या कोंडवाड्याची परत पुनर्वसन करावं आणि ही सगळी जनावरं तिथे घेऊन जावावीत. अन्यथा मोठ्या म्हणजे मोठ्या आणि भयंकर प्रमाणामध्ये मी आणि अत्यंत तीव्र प्रमाणामध्ये मी आंदोलन करणं आणि त्याच्यासाठी मग आमदार असतील किंवा सीओ असतील किंवा आणि कोणी पण नेते मंडळी असतील, त्यांनी मग त्याच्यासाठी तयार राहावं. धन्यवाद.